नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शोल्डर उतरण्याची कारणे पाहणार आहे. म्हणजे मी या इथे जी काही कारणे सांगणार आहे त्या कारणामुळे शोल्डर उतरतं. जर तुमचे शोल्डर पडत असतील, असे असे उतरत असतील तर जी मी काही कारणे सांगत आहे तिथे तुम्ही पहा, तुमचं काही चुकत असेल तर तिथे तुम्ही दुरुस्त करा आणि बघा तुमचे शोल्डर जे आहेत ते पडणार नाहीत. तर हा जो ब्लाऊज आहे पहा, 32 साईज प्रिन्सेस कट ब्लाऊज जो आहे तो मी शिवलेला आहे आणि इथे पफ पहा तुम्ही, एकदम सुंदर असा पफ जो आहे तो या इथे प्रिन्सेस कटला आलेला आहे, तुम्ही या इथे पाहू शकता. सर्वात पहिल्यांदा आता आपण पहिलं कारण पाहायचं आहे. तर पहिलं कारण आहे शोल्डर. आता पहा 32 साईज आहे आणि सध्या ट्रेंड काय आहे, ब्लाऊज ब्रॉड, एकदम ब्रॉड असे ब्लाऊज घालतात पहा. परंतु हा 32 साईजचा ब्लाऊज आहे तर यामध्ये जास्तीत जास्त तुम्ही किती इंचापर्यंत जो गळा आहे तो किती इंचापर्यंत तुम्ही ब्रॉड करू शकता. म्हणजे मी तुम्हाला इथून हा गळा दाखवते, थांबा. तर इथे पहा हा जो गळा जो आहे गोल मी स्टिच केलाय आणि इथं लेस लावलेली आहे आणि या प्रकारे मी लटकन बनवलेत पहा. जे काठ होते शिल्लक राहिलेले त्यापासून या अशा प्रकारे मी हे जे कपड्याचे लटकन आहेत ते बनवलेले आहेत. खूप सुंदर असे पहा तयार झालेले आहेत. तर इथं आता आपण इथं शोल्डर उतरू नये म्हणून गळा रुंदी एक कमी घ्यायची आहे, शोल्डर कमी घ्यायचं आहे. तर सर्वात पहिलं कारण मी तुम्हाला सांगते, तुमचा जेव्हा गळा ब्रॉड असतो तेव्हा हे शोल्डर जे आहे, पहिलं कारण म्हणजे शोल्डर जे आहे ते आपल्याला कमी घ्यायचं आहे. तर शोल्डर आता 32चा ब्लाऊज आहे तर आपण शोल्डर किती घेतलं, 5 इंच घेतलं. आणि पहा इथून किती ब्रॉड करायचं, जास्तीत जास्त तुम्ही 32मध्ये 3 इंचापर्यंत खालून ब्रॉड करा, यापेक्षा जास्त ब्रॉड करू नका. नाहीतर तुम्ही वरती कितीही तुम्ही शोल्डर म्हणजे शोल्डर कमी घ्या आणि गळा रुंदीसुद्धा कमी घ्या आणि तुम्ही इथून जास्त ब्रॉड केला, एकदम डीप असा केला तरीसुद्धा तुमचे शोल्डर जे आहे ते पडणार आहे. त्यासाठी पहा इथे ब्रॉड करताना गळा जो आहे तो 3 इंचापर्यंत तुम्ही ब्रॉड करू शकता. 36च्या पुढे 3.5 ते 4 इंचापर्यंत तुम्ही ब्रॉड ठेवू शकता, त्यामध्ये काहीही प्रॉब्लेम येणार नाही. समजा तुम्ही 36मध्ये 5.5 इंच शोल्डर ठेवलं तरी जर तुमचे शोल्डर पडत असेल तरी काय करायचं आहे, तुम्ही अर्धा इंचाने शोल्डर जे आहे ते मायनस करायचे. म्हणजे तुम्ही 36मध्ये सुद्धा शोल्डर 5 इंच ठेवू शकता, जेव्हा तुम्हाला खालच्या साईडून गळा 3.5 ते तुम्ही 4 इंचापर्यंत ठेवता.
पहा या प्रकारे इथून असा सेंटर केल्यानंतर 3.5 ते 4 इंचापर्यंत तुम्ही जेव्हा गळा ब्रॉड ठेवता त्यावेळेस तुम्हाला 5च इंच शोल्डर 36मध्ये घ्यायचं आहे. 32मध्ये मात्र पहा, 32च्या आतमध्ये जे ब्लाऊज आहेत त्यांना तुम्ही 3च्या पुढे तुम्ही ब्रॉड करायचंच नाही, नाहीतर खूप प्रॉब्लेम ब्लाऊजमध्ये येतो. 3 जेव्हा तुम्ही ब्रॉड करता त्यावेळेसुद्धा भरपूर असा त्या साईजनुसार गळा जो आहे तो ब्रॉड होतो. दुसरं कारण म्हणजे गळ्याची रुंदी. आता तुम्ही शोल्डर जरी कमी ठेवलं आणि गळ्याची रुंदी 2.5 ठेवली, आता या इथे 32 साईज आहे हा ब्लाऊज, तर 5 इंच शोल्डर ठेवून तुम्ही जर 2.5 इंच या इथे गळ्याची रुंदी ठेवली तरीसुद्धा तुमचे शोल्डर जे आहे ते पडणार आहे. त्यासाठी तुम्हाला गळ्याची रुंदी जी आहे ते 2 इंच, 32पर्यंत तुम्ही 2 इंच ठेवायची आहे आणि त्याच्या पुढे फक्त 2.25 इंच, म्हणजे 36च्या पुढे तुम्ही 2.25 इंच, 32-34मध्ये तुम्ही 2 इंचच ठेवायची आहे. 36मध्ये सुद्धा तुम्ही 2 इंच गळ्याची रुंदी ठेवली तरी चालेल, त्याच्या पुढे मात्र तुम्ही 2.25 इंचच गळ्याची रुंदी ठेवायची. कधी एकदम डीप नेक 10 10.5 गळा असेल आणि ब्रॉड केलेला असेल त्यावेळेस तुम्ही मात्र गळ्याची रुंदी जी आहे ती एवढी ठेवायची आहे. म्हणजे शोल्डर कमी करून पहा, परत गळ्याची रुंदी कमी ठेवा. तर तिसरं कारण मी तुम्हाला सांगते आता मुंडा. या इथे हा मुंडा, आता इथे मुंडा जो आहे तो हा 6.75 इंच आहे, तर तुम्ही इथे 6.5 किंवा 6 इंचच मुंडा तयार ठेवला तर काय होणार आहे पहा. इथून आता इथंपर्यंत तुम्ही फिटिंग केलं, 6.5 इंच इथं मुंडा आला, तर एवढा ब्लाऊज जो आहे तो तुम्हाला छातीमध्ये टाईट होणार आहे. छातीमध्ये टाईट झाल्यामुळे काय होणार आहे, इथे असं ओढल्यासारखं होणार असा मुंडा, आणि परत हे शोल्डर जे आहे ते पहा असं पडणार आहे आणि चेस्टमध्ये सुद्धा एकदम टाईट होणार आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, मुंड्याचा घेर जो आहे तो नेहमी आपल्याला परफेक्ट असा ठेवायचा आहे. मुंडा घेर तर टाईट झालं तरीसुद्धा तुमचं शोल्डर पडणार आहे, लूज झालं तरीसुद्धा तुमचं शोल्डर जे आहे ते पडणार आहे, छातीमध्ये टाईट होणार आहे. तिसरं कारण म्हणजे पहा हाताचं, आता इथे बाही, बाहीसुद्धा तुम्ही प्रमाणापेक्षा हातामध्ये एकदम टाईट केली तरीसुद्धा काय होणार आहे, ही बाही एकदम टाईट बसणार, वरती सरकणार नाही, त्यामुळे हा ब्लाऊज असा खाली सरकणार आणि हे शोल्डर जे आहे ते पडणार आहे. त्यामुळे बाहीसुद्धा तुम्ही पाहायची आहे की टाईट वगैरे जास्त होत नाही का. जर टाईट होत असेल तरीसुद्धा पहा, मी अजून एकदा सांगते, हातामध्ये टाईट झाली तर वरती अशी सरकणार नाही, इकडे असा ब्लाऊज होणार या पद्धतीने. त्यामुळे सुद्धा तुमचं शोल्डर जे आहे ते पडू शकतं.
आणि फिटिंग करताना सुद्धा पहा कमरेमध्ये सुद्धा फिटिंग करायचं आहे, एकदम परफेक्ट असं फिटिंग ठेवायचं आहे, म्हणजे ब्लाऊजमध्ये तुमच्या काहीही प्रॉब्लेम येणार नाही. तर आता मी तुम्हाला या इथे किती कारणे सांगितली, शोल्डर सांगितलं, गळ्याची रुंदी सांगितली, प्लस गळा किती ब्रॉड करायचा हे सुद्धा मी सांगितलं. तिसरं कारण मुंडा, मुंडासुद्धा एकदम परफेक्ट ठेवा, जास्तीत जास्त मुंडा व्यवस्थित नसतो त्यामुळेच पहा शोल्डर उतरण्याचे प्रॉब्लेम जास्त येतात आणि मुंड्यामध्ये सुद्धा घोळ येतो. जर तुम्हाला मुंड्याला आकार व्यवस्थित देता येत नसतील तर आपले पेपर कटिंगचे व्हिडिओ पहा, त्यामध्ये मी अगदी सविस्तर असं तुम्हाला मुंड्याला आकार कसे द्यायचे हे सुद्धा सांगितलेलं आहे. आणि आपला मुंड्याला तंतोतंत आकार देण्याची ट्रिक हा व्हिडिओ आहे, तिथे जाऊन तुम्ही पहा. मी एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला तिथे मुंड्याला कसे आकार द्यायचे, मुंडा जास्त असेल तर कमी कसा करायचा आणि कमी असेल तर जास्त कसा करायचा हे मी तुम्हाला अगदी सविस्तरपणे समजावून सांगितलेलं आहे. आणि ती चौथं कारण आहे बाही, बाहीमध्ये सुद्धा टाईट करून होऊन जास्त द्यायचं नाही, इथे जास्त टाईट झाल्यामुळे सुद्धा ब्लाऊज उतरतो. इथे कमरेभोवती एकदम परफेक्ट फिटिंग करा, छातीमध्ये जास्त टाईट होऊ देऊ नका, जसं परफेक्ट फिटिंग आहे त्या पद्धतीनेच तुम्ही फिटिंग ठेवायचं आहे. तर या कारणामुळे तुमचं शोल्डर जे आहे ते उतरतं. आता हे जे काही मी सांगितलं यामध्ये तुम्ही बदल करून पहा, तुमच्या कटिंगमध्ये बदल करून पहा, तुमचा ब्लाऊज जो आहे तो अजिबात उतरणार नाही किंवा तुमच्या मुंड्यामध्ये सुद्धा घोळ येणार नाही. इथे पहा अजिबात. आणि हे फिटिंगसुद्धा मी फिटिंगचे सुद्धा तुम्हाला व्हिडिओ दाखवलेले आहेत. ही जी लाईन आहे इथे हे जोड ते फिटिंग करताना कसं एका जागी आले पाहिजेत याचासुद्धा मी व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मी जे काही सांगितलं तिथे तुम्ही बदल करून पहा, एकदम परफेक्ट तुमचा जो ब्लाऊज आहे तो जमेल. आणि काही अडचणी असतील तर कमेंटमध्ये मला विचारू शकता. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.